उज्ज्वल भविष्यासाठी अत्यंत दैदिप्यमान विचार घेऊन पूर्ण ताकदीनं आणि क्षमतेनं ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा विकास व्हावा म्हणून स्वर्गीय अशोकराव माने साहेबांनी उभं केलेलं हे संकुल हे निश्चितपणे विचार आणि कृती याचा आदर्श नमुना आपल्याला देऊन जातं. 2006 पासून याच विचाराचा वारसा सन्माननीय विजयसिंह माने साहेबांनी चालू ठेवला, सुरू ठेवला आणि अनेक विद्याशाखांची निर्मिती या ठिकाणी झाली. स्वर्गीय अशोकराव माने साहेबांनी याच भावनेनं हे शिक्षणाचं रोपटं उभं केलं की सर्वसामान्य कुटुंबातला शेताच्या बांधावरती काम करणाऱ्या आई वडिलांची मुलं कुठंतरी फिरत्या खुर्च्यांच्या वरती बसावीत, सन्मानानं जगावीत, त्यांचं आयुष्य संपन्न व्हावं या हेतूनं हा शिक्षणाचा ज्ञानयज्ञ सुरू केलाय. आम्ही प्यादे म्हणून इथं आलेलो असू तर वजीर म्हणून बाहेर जाणार आहोत. एवढ्या क्षमतेचं ज्ञान, एवढ्या क्षमतेची माहिती, एवढ्या क्षमतेचं शिक्षण या ठिकाणी मिळतंय.